नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुम्ही कधी विचार केला आहे का की सोशल मीडियावर दिसणारं परफेक्ट रिलेशनशिप खरंच परफेक्ट असतं का? किंवा सिनेमात दाखवल्याप्रमाणे लव्ह ॲट फर्स्ट साईट खरंच आयुष्यभर टिकतं का? मला माहीत आहे तुमच्यापैकी अनेकांच्या मनात हे प्रश्न असतात आणि म्हणूनच आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, खरं प्रेम कसं ओळखावं. तुम्ही तुमच्या नात्यात आनंदी असाल, पण तरीही मनात कुठेतरी एक शंका असेल, तो किंवा ती खरंच माझ्यावर प्रेम करतो का, की हे फक्त आकर्षण आहे? ही शंका तुम्हाला अस्वस्थ करत असेल. कधी कधी आपलं मन आपल्याला सांगत असतं की काहीतरी बरोबर नाहीये, पण आपल्याला कळत नाही की नक्की काय चूक आहे. तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आला आहात. आज आपण याच प्रश्नावर थेट बोलणार आहोत. मी तुम्हाला अशा 10 गोष्टी सांगणार आहे ज्यावरून तुम्ही अगदी सहज ओळखू शकता की तुमच्यावर खरं प्रेम केलं जात आहे की नाही. या गोष्टी तुम्हाला तुमच्या नात्याकडे एक नवीन दृष्टीने बघायला लावतील. या 10 गोष्टींचा अभ्यास केल्यावर तुम्हाला कळेल की तुमचं नातं किती मजबूत आहे. या 10 गोष्टी प्रेमाची परीक्षा घेण्यासारखं नाही, तर प्रेमाची खोली मोजण्यासारखी आहे. तुमच्या मनात आता उत्सुकता वाढली असेल की या गोष्टी नक्की कोणत्या आहेत, तर थांबा, लवकरच आपण त्याबद्दल बोलू. पण त्याआधी एक गोष्ट लक्षात घ्या, या गोष्टी फक्त तुमच्या पार्टनरसाठी नाहीत, तर त्या तुम्हाला स्वतःसाठी पण समजून घ्यायच्या आहेत. कारण खरं प्रेम सुरू होतं ते स्वतःवर प्रेम करण्याने. चला तर मग आता आपण त्या 10 महत्त्वाच्या गोष्टींबद्दल जाणून घेण्यास सुरुवात करूया. आपण पहिल्या आणि सर्वात महत्त्वाच्या गोष्टीकडे वळूया. ही गोष्ट तुमच्या नात्याचा पाया आहे. तर पहिली गोष्ट आहे, तुमच्या भावनांचा आदर करतात. जर एखादी व्यक्ती तुमच्यावर खरं प्रेम करत असेल तर ती तुमच्या भावनांचा आदर करते. तुम्ही आनंदी असाल, दुःखी असाल किंवा रागात असाल तरी ती व्यक्ती तुमच्या भावनांना महत्त्व देते. ती तुमच्या भावनांना ओव्हर ॲक्टिंग किंवा नाटकी म्हणत नाही. ती तुम्हाला रिलॅक्स हो असं म्हणण्याऐवजी तू ठीक आहेस का असं विचारते. खरं प्रेम कधीही तुमच्या भावनांचा अपमान करत नाही किंवा त्यांचा उपयोग तुमच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी करत नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या भावना व्यक्त करता तेव्हा ती व्यक्ती शांतपणे ऐकून घेते आणि समजून घेण्याचा प्रयत्न करते. समजा तुम्हाला ऑफिसमध्ये काहीतरी वाईट अनुभव आला आणि तुम्ही खूप चिडलेले आहात. अशा वेळी तुमची काळजी करणारी व्यक्ती तुम्हाला एवढं चिडू नकोस, सोडून दे असं म्हणण्याऐवजी मला सांग काय झालं, मला तुझ्या भावना समजून घ्यायच्या आहेत असं म्हणेल. खरं प्रेम हे तुमच्या भावनांचा स्वीकार करतं. ते तुम्हाला तुमचं मन मोकळं करण्याची संधी देतं. ते तुम्हाला रडू देतं, हसू देतं आणि अगदी चिडू पण देतं. ते तुमच्या मनात चाललेल्या गोंधळाला शांत करतं आणि तुम्हाला भावनिक आधार देतं. आता तुम्ही विचार करत असाल की हे तर साधं आहे, पण याहूनही महत्त्वाच्या गोष्टी पुढे आहेत. विशेषतः चौथी आणि पाचवी गोष्ट जी तुमच्या नात्यातील खरी परीक्षा घेते, त्याबद्दल आपण लवकरच बोलू. पण त्याआधी आपण दुसरी गोष्ट पाहूया जी तुमच्या नात्यातील सुरक्षितता दाखवते. नंबर 2, तुमच्या चुका आणि कमतरता स्वीकारतात. खरं प्रेम तुम्हाला तुमच्या चुकांसकट स्वीकारतं. समोरची व्यक्ती तुमच्या चांगल्या गोष्टींबरोबरच तुमच्या वाईट सवयी, तुमच्यातील कमतरता यांचाही स्वीकार करते. ती तुम्हाला बदलण्याचा प्रयत्न करत नाही, उलट तुम्हाला जसे आहात तसेच स्वीकारते. उदाहरणार्थ, तुम्हाला सकाळी लवकर उठायला जमत नसेल किंवा तुम्ही कधी कधी विसरभोळे असाल, तर खरं प्रेम करणारी व्यक्ती तुम्हाला सतत बोल लावणार नाही. ती तुमची ही बाजू समजून घेईल आणि हसून स्वीकारेल. खरं प्रेम करणारा माणूस तुम्हाला तू अशी आहेस का असं विचारण्याऐवजी तू जशी आहेस तशीच मला आवडतेस असं म्हणतो. तो तुमच्या कमतरतांचा फायदा घेऊन तुम्हाला कधीही कमी लेखत नाही. तो तुम्हाला पाठिंबा देतो आणि त्यातून बाहेर पडायला मदत करतो. पण फक्त चुका स्वीकारणं पुरेसं नाही. नात्यामध्ये एक अशी गोष्ट आहे जी तुमच्या भविष्याचा पाया ठरवते. ती गोष्ट कोणती? चला आता आपण त्या तिसऱ्या गोष्टीबद्दल बोलूया. नंबर 3, तुमच्या स्वप्नांना आणि ध्येयांना पाठिंबा देतात. जर तुमचा पार्टनर तुमच्यावर खरं प्रेम करत असेल तर तो किंवा ती तुमच्या स्वप्नांना स्वतःची स्वप्न समजतो. ती व्यक्ती तुमच्या करिअरमधील ध्येयांना किंवा तुमच्या आवडीनिवडींना पाठिंबा देते. ती तुमच्या यशाचा आनंद साजरा करते आणि तुम्हाला प्रोत्साहन देते. समजा तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, पण त्यात अनेक अडचणी आहेत. खरं प्रेम करणारी व्यक्ती तुम्हाला हे जमणार नाही असं म्हणणार नाही, तर मी तुझ्या सोबत आहे, आपण मिळून करू असं म्हणेल. ती व्यक्ती तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी स्वतःच्या सोयीचा विचार करत नाही. ती तुमच्या यशासाठी तुमच्यासोबत उभी राहते, मग ते यश मोठं असो किंवा छोटं. आता वेळ आली आहे त्या दोन महत्त्वाच्या गोष्टींबद्दल बोलण्याची, ज्याची उत्सुकता मी तुम्हाला दिली होती. चौथी आणि पाचवी गोष्ट तुमच्या नात्यातील विश्वास आणि प्रामाणिकपणा सिद्ध करतील. नंबर 4, तुमच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवतात. विश्वास हा कोणत्याही नात्याचा पाया असतो. खरं प्रेम करणारी व्यक्ती तुमच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवते. ती तुमच्यावर सतत संशय घेत नाही, तुमच्या फोनची तपासणी करत नाही किंवा तुमच्या प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवत नाही. समजा तुम्ही तुमच्या मित्रांसोबत बाहेर गेला असाल आणि तुमचा फोन बंद झाला, तर तुमचा पार्टनर लगेच तुमच्यावर संशय घेणार नाही. त्याला किंवा तिला तुमच्यावर पूर्ण विश्वास असेल की तुम्ही सुरक्षित आहात. विश्वास फक्त बोलण्याने निर्माण होत नाही, तर तो तुमच्या पार्टनरच्या वागण्यात दिसतो. जेव्हा तो किंवा ती तुम्हाला मोकळेपणाने जगण्याची संधी देतो, तेव्हा तो तुमच्यावर विश्वास ठेवतो. आणि यानंतरची जी गोष्ट आहे ती या विश्वासाला आणखीन मजबूत करते. पाचवी गोष्ट जी तुमच्या नात्याची खरी पारदर्शकता दाखवते. नंबर 5, प्रामाणिकपणे संवाद साधतात. संवाद म्हणजे फक्त बोलणं नाही, तर मनमोकळेपणाने बोलणं. खरं प्रेम करणारी व्यक्ती तुमच्यासोबत प्रत्येक गोष्ट शेअर करते. तिच्या मनात काय चाललं आहे, तिला कशाची भीती वाटते, हे सगळं ती तुम्हाला सांगते. जेव्हा नात्यात काही वाद होतो तेव्हा ते शांतपणे बसून चर्चा करतात. ते तुम्हाला टाळत नाहीत किंवा तुमच्याशी खोटं बोलत नाहीत. उदाहरणार्थ, जर तुमच्या पार्टनरला तुमच्याबद्दल काहीतरी वाईट वाटत असेल तर तो किंवा ती तुमच्याशी थेट बोलेल. ती तुमच्या पाठीमागे दुसऱ्यांशी तक्रार करणार नाही. यानंतरची गोष्ट खूप खास आहे, जी तुमच्या पार्टनरच्या मनात तुमच्यासाठी किती जागा आहे हे दाखवते. यानंतर आपण थेट सातव्या आणि आठव्या गोष्टीकडे जाऊया, ज्या खूप महत्त्वाच्या आहेत. नंबर 6, तुमच्यासोबत वेळ घालवण्याचा प्रयत्न करतात. खरं प्रेम करणारी व्यक्ती तुमच्यासाठी वेळ काढते. त्यांच्याकडे कितीही काम असो, ते तुमच्यासोबत वेळ घालवण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांना कळतं की नात्यामध्ये वेळ देणं किती महत्त्वाचं आहे. वेळ म्हणजे फक्त एकत्र बसून टीव्ही पाहणे नाही, तर एकमेकांशी बोलणं, एकमेकांना समजून घेणं. तुमच्या पार्टनरसाठी तुमचा वेळ महत्त्वाचा आहे की नाही हे तुम्ही त्यांच्या वागण्यावरून लगेच ओळखू शकता. जर ते तुम्हाला नंतर भेटूया असं सारखं म्हणत असतील किंवा नेहमीच त्यांच्या कामात व्यस्त असतील, तर काहीतरी गडबड आहे. या उलट तुमच्यावर खरं प्रेम करणारी व्यक्ती तुमच्या बिझी शेड्यूलमध्येही तुमच्यासाठी एक मिनिटाचा कॉल किंवा एक मेसेज करण्यासाठी वेळ काढेल. हे छोटं वाटेल, पण हे प्रयत्नच सांगतात की तुम्ही त्यांच्यासाठी किती महत्त्वाचे आहात. आता आपण त्या दोन खास गोष्टींकडे येऊया ज्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं होतं. सातवी आणि आठवी गोष्ट तुमच्या नात्यातील प्रेमाची खोली आणि परिपक्वता दाखवते. नंबर 7, तुमच्यासाठी त्याग करतात. प्रेम म्हणजे त्याग. खरं प्रेम करणारी व्यक्ती तुमच्या आनंदासाठी स्वतःच्या आवडीनिवडीचा त्याग करू शकते. याचा अर्थ असा नाही की ती व्यक्ती स्वतःला पूर्णपणे विसरून जाईल, पण तुमच्या आनंदासाठी ती काही गोष्टींचा विचार करते. उदाहरणार्थ, समजा तुम्हाला एखाद्या खास ठिकाणी जायचं आहे, पण तुमच्या पार्टनरला ते आवडत नाही, तरीही तुमचा आनंद पाहून ती व्यक्ती तुमच्यासोबत त्या ठिकाणी जाईल. किंवा तिला तिच्या मित्रांसोबत बाहेर जायचं आहे, पण तुम्ही एकटे असाल, तर ती तुमच्यासाठी तिच्या मित्रांसोबतचे प्लॅन रद्द करेल. हे छोटे वाटेल, पण हे त्यागच प्रेमाची खरी ओळख देतात. खरं प्रेम कधीही मीचा विचार करत नाही, तर ते आपणचा विचार करतं. ते तुमच्या गरजा आणि इच्छांना महत्त्व देतं. तुम्ही आनंदी असाल तरच ते आनंदी असतील. आता यानंतरची गोष्ट तर त्याहूनही जास्त महत्त्वाची आहे, ती म्हणजे तुमच्या पार्टनरची तुमच्यासोबतची भविष्याची योजना. नंबर 8, तुमच्यासोबत भविष्याची योजना आखतात. जोडीदार जर तुमच्यावर खरं प्रेम करत असेल तर तो किंवा ती भविष्याची योजना तुमच्यासोबतच आखतात. आपण पुढच्या वर्षी इथे फिरायला जाऊ, आपण घर विकत घेऊ, आपल्या मुलांची नावे अशी ठेवू, अशा गोष्टी बोलतात. या गोष्टी फक्त बोलण्यासाठी नसतात, तर त्या त्यांच्या मनातील तुमच्यासाठी असलेली जागा दाखवतात. ते तुम्हाला त्यांच्या भविष्याचा एक भाग मानतात. याचा अर्थ ते तुमच्यासोबत आयुष्यभर राहण्याची स्वप्न पाहत आहेत. जर तुमच्या पार्टनरला तुमच्यासोबत भविष्य दिसत नसेल तर ते तुमच्यासोबत भविष्याबद्दल कधीच बोलणार नाहीत. ही गोष्ट तुमच्या नात्यातील कमतरता दाखवते. नंबर 9, तुमच्यासाठी खूप प्रयत्न करतात. प्रेम हे फक्त बोलणं नाही, तर कृती आहे. खरं प्रेम करणारी व्यक्ती तुमच्यासाठी खूप प्रयत्न करते. तुम्हाला आनंदी ठेवण्यासाठी, तुमच्या समस्या सोडवण्यासाठी ती व्यक्ती धडपडते. उदाहरणार्थ, तुम्ही आजारी असाल तर ती व्यक्ती तुम्हाला जेवण बनवून देईल, डॉक्टरकडे घेऊन जाईल आणि तुमची काळजी घेईल. तुम्ही एखाद्या मोठ्या संकटात असाल तर ती व्यक्ती तुम्हाला सोडून जाणार नाही, ती तुमच्यासोबत उभी राहील आणि तुम्हाला त्यातून बाहेर काढण्यासाठी शक्य तेवढे प्रयत्न करेल. खरं प्रेम करणारा माणूस तुमच्यासाठी काहीही करायला तयार असतो. त्याला तुमची काळजी असते आणि ती काळजी फक्त शब्दात नाही तर कृतीत दिसते. हे छोटे छोटे प्रयत्नच नात्याला जिवंत ठेवतात आणि नात्याची खरी ओळख दाखवतात. नंबर 10, तुमच्यासोबत सुरक्षित वाटतं. शेवटी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खरं प्रेम करणारी व्यक्ती तुम्हाला सुरक्षित वाटू देते. तुम्ही त्यांच्यासोबत असताना तुम्हाला कोणताही धोका किंवा भीती वाटत नाही. तुम्हाला त्यांच्यावर पूर्ण विश्वास असतो. ही सुरक्षा फक्त शारीरिक नाही, तर मानसिक किंवा भावनिक देखील आहे. तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत मनमोकळेपणाने बोलू शकता, हसू शकता, रडू शकता. तुम्हाला माहीत असतं की तुम्ही जसे आहात तसेच ती व्यक्ती तुम्हाला स्वीकारेल आणि तुमच्या निर्णयांचा आदर करेल. हे सुरक्षित वाटणं म्हणजे तुम्हाला जगातील सर्व दुःखांपासून मुक्त झाल्यासारखं वाटतं. तुमच्या पार्टनरसोबत असताना तुम्हाला जगाची चिंता नसते, कारण तुम्हाला माहीत असतं की कोणीतरी तुमच्या सोबत आहे. हेच खरं प्रेम आहे. मित्रांनो, आज आपण ज्या 10 गोष्टी पाहिल्या त्या खऱ्या प्रेमाची ओळख आहेत. या गोष्टी फक्त प्रेमाबद्दल बोलत नाहीत, तर त्या नातं कसं असावं हे देखील दाखवतात. जर यातील बहुतांश गोष्टी तुमच्या नात्यात असतील तर तुम्ही खूप भाग्यवान आहात. तुमच्या प्रेमाची काळजी घ्या आणि त्याला अधिक मजबूत बनवा. पण जर तुमच्या नात्यात या गोष्टी नसतील तर निराश होऊ नका. याचा अर्थ असा नाही की तुमचं नातं संपलं आहे. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला त्यावर अजून काम करावं लागेल. प्रेम हे नेहमीच परिपूर्ण नसतं, ते वाढतं आणि विकसित होतं. लक्षात ठेवा, प्रेम म्हणजे फक्त घेणं नाही तर देणे पण आहे. तुमच्या नात्यात प्रामाणिकपणा, विश्वास आणि आदर ठेवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आधी स्वतःवर प्रेम करा, कारण जे लोक स्वतःवर प्रेम करतात तेच इतरांवर खरं प्रेम करू शकतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.